दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी स्वच्छ शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासह पालखी मार्गावरील रस्ते, पालखी तळ दुरुस्तीचा प्रस्ताव दोन दिवसात सादर करा. पालखी मार्गावरील रस्ते दुरुस्तीच्या अडचणीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून रस्त्याच्या कामाला मान्यता आणि निधी उपलब्ध करून देण्याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल, असं आश्वासन ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आयोजित आषाढवारी पूर्वतयारी आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, अपर आयुक्त अरुण आनंदकर, उपायुक्त विजय मुळीक, नितीन माने, दत्तात्रय लांघी तसंच दूरदृश्य प्रणालीद्वारे सातारा, सोलापूर, नाशिक आणि जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.